पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. नमः पार्वती पते हर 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 हर. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर गाईज आपण कोकणकडा एक्सप्लोअर केले परफेक्ट. व्हिडिओ बघा तुम्ही. आणि आता कोकणकडावरून पण निघले. आता कुठे जायचं आपल्याला? होय आलोक दादा, कुठे जायचंय?
तारामती पीकला.
तारामती पीक का? चला तारामती पीकला जायचंय आपल्याला, काय माहिती नाही तिथला.
आपण डायरेक्ट तुम्हाला तारामती
तारामती पीकलाच भेटू डायरेक्ट. ठीक आहे चला.
अरे कांच
ये कोणचं? कोणाचं काय सांगू?
हो, मग तिथूनच आले किल्ला.
किती? 35. अरे भाई 7 करोड बरोबर का? पण एक तुम्हाला सांगू का गोष्ट, पहिल्या जोकवर तुम्ही हसल्या का? म्हणजे मैं इतना सारा जोक मारा, तुम हंसे नहीं कोई भी. मेरे को ऐसा ना, इसलिए मैं जोक मारना बंद किया था, लेकिन आप ही हंसे तुम तो मेरे को फिर से मोटिवेशन आ गया.
वापस एक बार होऊन चालले जोर से.
नहीं 7 करोड. अरे रिपीट जोकला पण हसले. ये तो लेटेस्ट न्यूज आहे.
क्रिंज आहे ऑडियन्स आहे हवे, कारण का इथे बुटे सतत आहेत.
आम्ही तर बुटे जुने पुराणे घातले आहेत. हे बुटे तर बघू शकता तुम्ही कसे आहेत. त्यांना 4 वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि आता
कृपया करून सगळ्यांनी एकमेकांचे हात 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 घेऊन यावे.
अरे काय, आणि ही काठी आहे ना, मी फक्त नावाला घेतले, म्हणजे लोक अशी टेकत टेकत येतात ना, मी बघ अशी लगरत लगरत आणली तिला, असा विषय आहे. ते बघ तुटली पण एक थोडीशी. बाई काय रस्ता ते. ट्रेकिंग करताना तेवढं काय वाटलं नाही, पण या इथं जरासं लफडा होतं, कारण की ना विषय कसा माहिती आहे का, पाय स्लिप मारताना शेवालिवल्या. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
भोपळा म्हणतो मला चालायचं नाही, बसायचं आहे.
मग खांद्यावर घेऊ का तुला वेड्या?
नको रे, मरशील मरशील वेड्या.
अरे दोघं एकत्र जीव सोडू, माझा भाऊ आहे तू.
अजून माझं लग्नही नाही झालेलं.
मग माझं 2 झालेत का तुला असं वाटतंय का?
तरीही तू जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे दादा, थंडा घे.
फोन आला, फोन आला.
हे नेटवर्क आलं तुला का?
हा.
अलाराम वाजला. बाई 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 बाई, हे कुठे चाललोय? चला
ए दीदी, नीट ये.
कुठे चालल्या?
भाई ये ट्रैकिंग जिंदगी भर याद रहेगी.
ए चल पुढे.
जिंदगी.
अरे यार कसं काय आई पडलो. अरे नाही रे, तिथे स्लिप मारतो पाय. हे पाण्याची बॉटल पडली.
यार कुठं आणले तुम्ही? चला पुढे, चला पुढे. हेच तर पाहिजे होतं मला कंटेंट.
शूट कर रे, शूट कर ब्लॉगर.
विषय आहे का सांगायची गरज नाही. चला
NDRF ची टीम बोलवा.
इथे पाय स्लिप मारेल, आरामात या.
गाईज, आम्ही स्ट्रगल करून पोहोचलेलो आहे.
गाईज बघू शकता.
हा हा, थांबलोय थांबलोय.
आई ग,
लाईक आणि सबस्क्राईब करा याच्या चॅनलला.
गाईज
तुझा आवाजच पोचत नाही इथपर्यंत.
तुझं
<laughs> चल ना आता.
गाईज,
थांबायला सांगितलं त्यांनी.
कोणी?
सगळ्यांना येऊ दे एकत्र.
ह्या लोकांना दुसरा कोणता रस्ताच नव्हता भेटलेला.
हा मग तिथे बाहेर पडू आपण आता.
आम्ही जाऊ
ओ नो, माझं अंग चावतंय आता.
कोण बाकी यायचं?
आता. नाही नाही, चला आले सर्व. ते हर्ष
आपण ठीक आहे, ही दोघं कन्फ्युज नाही व्हायला पाहिजे माग.
तिघ नाही,
दोघच आहेत.
थांब थांब, ताईला येऊ दे पुढे.
कोण कोण
हा अजून खालीच आहे शिवाय.
आणि
तुझ्यासाठी गिफ्ट.
डन,
चलो डन, चलो लीड करो.
आले सगळे?
हे शिट्टी कोणाला वाजवायला ती?
मला येते
मागच्यांना फॉलो करा, मागच्यांना.
सिटी वाजून पण ते काही चुकलं तर. अरे काय लफडाय सगळं.
चल पुढे, चल पुढे, चल. चलिए चलिए, जल्दी ना करिए.
माझी वायर गुताची कुठं
शूजवर पाय दिले. हा ब्लॉगर बघा कसा ब्लॉग काढतोय सगळं सामान. ऐक,
<laughs> जायचे त्याचे कर्म द्यायचे दे इकडे.
अरे हात तर द्या.
हा देतो देतो.
अबे हा एवढा रस्ता होता क्लीन.
यार हे बघ कसा रस्ता तो सोन्यार का.
ऍडव्हेंचर काहीतरी नको का?
चला,
अबे घंटा लाईफ राहिली तर ऍडव्हेंचर राहिला.
तुझा आवाज पण राहिला नाही आता.
भेंडी इकडे आले सुटले.
अरे इथं भेंडी काय संपत नाही.
भेंडी सस्ती आहे ना म्हणून संपत नाही.
बाई ग.
जाई थोडं दम काढत चला.
चला पुढे गाईज, थांबू नका. कसं वाटतं तुम्हाला आता ताई?
जाम भारी. लाईफ मधला सगळ्यात डिफिकल्ट आणि आयुष्यभर लक्षात राहील असा ट्रेक आहे हा.
काटे कुठे टोचलेत काय माहिती नाही. पैसे वसूल झालं का?
सगळं वसूल झालंय, पैसेच का सगळं वसूल झालंय.
<laughs>
बसा बसा बसत जाणार. आराम करा.
चला अजून आपले तीन आले. I I I I I I.
सपोर्टच नाहीये तिथे काय. ताई हो, कसं वाटलं ट्रेक?
चला दादा.
डेंजर होता, भारी होता ना? पण
जिंदगी भर याद रहेगा ना.
माझा एवढा आवाज निघाला नाही एवढ्या चढे, पण लाईफ मध्ये लक्षात ठेवशील TBS ने काहीतरी आम्हाला ऍडव्हेंचर करून दिलं होतं.
हा Yes yes.
जीवाशी खेळ, त्याला ऍडव्हेंचर नाही म्हणत.
जीवाशी खेळ काहीच नव्हता तिथे, फक्त झाड होती बस, प्राणी
<laughs>
तेच धोका देत होती मला.
बिणी काही नव्हता तिथं. तीच धोका देत होती.
आम्ही होतो ना पण
बरोबर आहे, पॉइंट आहे, पॉइंट आहे,
ज्या झाडाला
मी काहीच बोलू शकत नाही.
पॉइंट आहे.
जो झाड येईल तो घुसतोय.
तुमच्या डोक्यात डोक्यात काय आहे?
अरे मी ज्याला सपोर्टला घेते ना.
हे काय आहे?
ए काढ रोहित ते. काय झालं? झाडाचं हे अडकला होता.
चला चला चला, थांबू नका.
अरे थांबा तो वर.
चला चला, थांबू नका. आले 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 आले.
कुठून जायचं?
आले सगळे गेले.
इथून इथून.
या बघा, म्हणजे याचा अर्थ आम्ही रस्ता चुकलो होतो. ज्या तुम्ही बघितला ना सगळा फेक रोड होता का, म्हणजे इथून होता विषय सगळा.
बरोबर आहे.
लगभग मी आहे ना या मार्गाच्या बाजूलाच होतो दादा.
आणि इथून डायरेक्ट पायऱ्या.
इकडं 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 फिरवा इकडं. एवढा सोपा रस्ता असता पण आम्हाला इथून नाही नेलं.
बाई ग,
अगो बाबू,
अग बये,
तुझ्या ह्याच्यात फोटो काढ की, Photo photo.
हिच्यासोबत तर जुलूम झालाय.
कुठला फोटो
फोन मध्ये इथं फोटो काढ.
तुझा का?
जादू जादू ए जादू ए जादूचा टोपी पडली.
लोखंडे होते ते. कृष्णाला इथून पाठवला मी, विण्याला तिथून.
फार घाम फुटले वन साइड, म्हणजे मजा पण येते तशी. बघूया कसा काय विषय. बघा कवरे वरती आले मी.
मजा मजा झाली पोरांची.
<laughs> नाही रे, पण मजा आली. ही कसा चढत असेल या, नशीब शिडी आहे. ते बघ कसं काम आहे,
इथं इथं
तेवढ्या माणसं लोक आणतात,
शिडी हलते. थांब, तू घाबरवू नको.
काय नाही होणार.
एवढी वजन धीक धकट माणसं आली तेव्हा नाही पडली ना, माझ्या वजन पडल. कसं वाटतं तुला श्रुतीताई?
आका मोसमचा
बोल दोन शब्द,
अरे काय सांगू भाई, जाम भारी वाटतंय.
दोन शब्द बोल काहीतरी. असा आपला यो प्रवास झाला त्याच्याबद्दल.
प्रवास प्रवास एकदम ऍडव्हेंचर होता.
यो आताचा शिवाय वगैरे द्यायच्यात का?
मग काय, म्हणजे झाडं झुडपं नुसती काटन कुठं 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 घुसले तेच कळना झालं आता.
आता घरी गेल्यावर समजेल ना का ते.
घरी गेलो समजेल कुठं कुठं काय काय लागलंय.
तुझा पण बोल काय,
जिंदगी भर याद रहेगा ये ट्रॅक.
हिंदी नको मराठीमध्ये बोल.
नाही, मराठी नाही बोलायचं मला.
वहिनी कसं झालं तुमचं? नाही <laughs> भाऊजी कसं काय?
डेंजर होते.
हा ब्लॉग युट्यूबला अपलोड होणार आहे बघ, आठवणीने बघ.
जबरदस्त जबरदस्त, मजा आली.
जबरदस्त मजा आली का नाही? त्या ट्रॅक पेक्षा इथे मजा आली ना? खतरनाक.
सोनू दोन शब्द बोलून दे.
व्लॉग झाला फेमस तुझा आता.
ब्लॉग फेमस मतलब नाही, आपण मजा केली ना ते बस, ते लोकांना दिसला पाहिजे.
हा एक
हा कुठले दोन शब्द?
तिथले दोन शब्द घे.
हा हे तर मेन शब्द आता. बोला कसा काय?
जिवंत आहे मी. दोन शब्द संपले.
संपले, चला बस झाले. आपल्याला खूप त्यावेळी बोर केलेला आहे, चला बस झाला. वाटतं तुला वन साइड कसा काम या?
पावर घंटी झालोय.
हे बघा ना कोरीव काम यो, म्हणजे रस्ता तसा बनवलेला आहे, असा विषय. नेचर म्हणतात ना, बनवलेला आहे नेचरने, असाच विषय. बाई ग बाई, नक्की आहे ना रस्ता?
हे भाई कसला आवाज आला?
अरे नक्की का?
अरे हीच पायी वाटे नक्की 203%.
हे कुठला टक्के होता? 203%.
हे पर्सेंटेज काहीतरी जास्त वाटतंय,
25 आणि 25 140.
आम्ही जरा पेंढरकर कॉलेजचे विद्यार्थी आहेत म्हणून जरा जास्त नाही कळतं आम्हाला.
अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
बाई ग बाई, कसं होणार यांचं? यांचं बरोबर.
परफेक्ट रूट आहे बाबा.
तर काही बघू शकता, एकदम विशिष्ट प्रकारचं झाड आहे, वनस्पती वनस्पती जीव आहे.
विनोद कदम सोबत आलाय तू, बरोबरच नेणार तुला. वनस्पती वनस्पती
बाकी ते लाजालू सारखं वाटलं मला, पण नाही आहे ते. चला चला, बाई ग, हे पानं बघा कसे आहेत. I like it this फुलं. घेऊन जाऊ का आमच्या मम्मीला? नको, मम्मी शिवा देईल.
This is गोंडस फुलं.
गोंडस कुठली फुलं?
गोंडस.
आमच्याकडे झेंडूची फुलं असतात.
पण ही गोंडस आहे.
वाई ग बाई बाबा. काही नाही, आता सगळ्यात मागे मी राहिलोय. बघूया कसं काय. आमच्या मागे दोन पट्टे आहेत अजून. ते म्हणजे मागचा झेंडा असं नाही का आपल्या पालखीला, तसं आहेत ते मागचे. One side.
One side गुफा.
हे काय?
कॅप्टन म्हणला तो.
हे काय? ब्रुम. बाई ग बाई. झुप झुप. देवेंद्र दे.
काठी घे. पाय इथं ठेव शिवा, समजलं का? यो हात इथं ठेव, यो पाय असा ठेव. इथं पोचला ना तू?
इथून इथं दे. हा, इथं दे.
हा, इथं पोचला ना, पुढं बघ,
तू त्याला शिकवतोय का?
पुढं बघ. हा पाय इथं ठेवला ना, हा पाय इथं ठेव असा.
त्याने बघितलं पण नाही तू काय केलं ते. बूम. गुनगुनाती राहो में घेतो. चल ताई, तुला पण घेतोय. हे आमचे आहेत खजिनदार. काय नाव तुझं ताई तुझं? वेदांगी ताई. बाकी बघू शकता व्ह्यू पुरा हरियाली. चला वहिनी पुढे. चला भाऊजी.
Ecstatic experience.
Thriller. चला पुढे. Over acting.
ओ शडाप, जास्तच होतंय.
आउट.
क्यों?
आपका धंधा वो लड़की ने ले लिया.
वो कब से ले लिया है? वो भी छीन के ले लिया है.
क्या?
वो लकड़ी में नीचे से लाया था, 20 रुपये वो उसको देने का है, क्रेडिट पे लेके आया था. उसको बोला मैं खाना खाएगा, खाना खाने को आएगा तभी पैसा देगा. हिंदी जरा सा कमजोर है.
Good job.
Please help me.
I can't.
थांब थांब थांब, मी जात.
ओ, एक मिनिट, तुम्हाला व्ह्यू दाखवता पुढचा कसा आहे त्या. या असा आणि यो झापूक झुपूक.
बघितलंच नाही कोण.
बघतात ते कुठे काय आहे. हॅलो, गेला होता खाली पण नाही.
तर गाईज, मागच्या अर्ध्या तासापासून आम्ही इथं बालेकिल्ल्याजवळच बसले. म्हणजे ते आमचे तिघ जण तिकडं रस्ता गावसाला गेले इथल्या.
अर्जुन,
म्हणजे आम्ही बसले आहेत.
अरे अर्जुन आहे, अर्जुन.
असं काय बघू आता, पिकनिकला आल्यावर कसं बसता तसा बसल्या, सगळी फोटो बिटो काढता.
अरे अर्जुन आहे बोलतोय ना.
म्हणजे याचाच अर्थ तुम्ही समजू शकता का आम्ही बालेकिल्ल्याला आल्या ना वाट चुकला थोडीशी, असा विषय आहे काहीतरी. वाट आहे पण ती जराशी अर्धवट वाट आहे ना, तिथून कुठं जाता लपडा होईल ना सगळा.
वाट लावले, वाट.
आम्ही चालत चालत चालतो कारण की पाण्याची कमतरता होती म्हणून. हे बघा आता असं पाणी भरावं लागतंय, विषय असा आहे. काही नाही, चला होईल. आपण आता बालेकिल्ल्याला आहे आणि बालेकिल्ल्याला बघितलं आम्ही की एक पण झेंडा नाही, म्हणून आपण आपल्या देशाचा झेंडा लावतो इथे. आम्ही एक आणलेला म्हणजे अस्तित्व म्हणून तो लावतोय.
अपना चाकू.
त्याला असं नंतर गाठ पण मारा का.
चाकू मेरे उस बैग में.
वन साइड व्यू आहे इथल्या भाई.
चाकू भूल गई, सॉरी.
कोई नाही.
हा बाबा, पडून देऊ नको.
इथं बांध, हे इथं बांध.
तार घे ना तार.
इसी से बांधो ना इसको.
हा, यांनीच बांध ना.
हाँ, हो जाएगा.
नाही होणार तसं.
तार घेऊ का इथला?
घे.
तार घे तो.
एक और चीज है, तार
तार घे, तार घे
टाईट बांधा हा, तारनी ते त्याला होल
लगाओ, तार के ऊपर एक और गांठ मारो.
तार, होल पाल त्याला,
मार. हा,
होल पाड आणि गुंडाळून टाक.
होल पाल. बॅच लाव आधी.
बॅच कोणाकडे?
एक बॅच लावतो का? योग्य बॅच आहे माझ्याकडे एक.
अरे हळू कर, कच्चा तार आहे फक्त, असं वरच्यावर फक्त गुंडाळ त्याला.
अरे कच्चा तार आहे, थोडं कर त्याला.
अरे
बॅचनी केला ना त्याला तरी होईल, स्टॅपल सारखा. लावतो, दाखवतो आपला बॅच. लाव. कडक. भारत माता की हर हर
जय महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
बस एकदम परफेक्ट.
चला, परफेक्ट नियोजन झालेलं आपलं इथे कुठेतरी.
तो झेंडा ते तो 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 खाल नको ठेवू.
राईट साईडला जा, त्या साईडला, त्याच्या साईडला, त्याच्या साईडला जा, त्याच्या साईडला जा.
शिवा दादा, दादा.
अब तेरा क्या होगा?
भीग गया था पता है मैं, पूरा भीग गया था, बारिश गिरी पता
काय ठीक आहे. किधर?
ऐसे
हा, इथे थोडा थोडा पडत होता.
थोड़ा थोड़ा साल्या.
वरती वरती थोडा थोडा थोडा
हाँ इकडे पत्थर के नीचे छुपा था मैं.
वरती थोडाच होता.
चलो चलो
चक्कर आली काय मग?
नाही.
एवढे पण कमजोर नाही. बैठ के जा.
तुम्हाला पाण्याची सवय आहे, डोंगरांची सवय नाही तुम्हाला. कोकणी तुम्ही.
पाण्याची पण सवय नाही.
मग I am sorry. A end end end.
Right नाही जा, राईट वेदू आरामात
कुत्रेश्वरी की घाबरेश्वरी?
घसरून पडली तरी चालेल, पण खाली नाही पडायचं.
चला भाऊजी,
जाऊ द्या, काय नाही,
आरामात आरामात.
आरामात. राईट नाही जा, राईट राईट नाही जा, राईट नाही, राईट नाही, डायरेक्ट फेका खाली.
हा, इथं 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 पाय ठेवा. काठी काठी ना.
जोपर्यंत लाईफ मधली भीती नाही मरणार ना
तोपर्यंत काय जाऊ शकत नाही. <laughs> What a joke.
हा
हा, थ्रिल काय असतं ते समजलं पाहिजे. ए, कोणाची स्टिक आहे?
पाहिजे.
तर गाईज पाहू शकता किती सुंदर सुंदर फुले आहेत आणि त्याच्यावर कुठले तरी वेगवेगळ्या प्रकारच्या माशा पण बसलेल्या आहेत.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि आपण खाली उतरल्या प्रॉपर, म्हणजे ते बघा तो तिथं होतो टॉपला एकदम, तिथून खाली उतरले. आता आता काही नाही, आता आपल्याला ना सरळ म्हणजे खाली उतरायचं आहे आणि आंघोळ करून, म्हणजे तिथं आंघोळ करायची, कपडे बिपडे बदलायचं आणि डायरेक्ट अभिषेक करायचा ना, म्हणजे रुद्र अभिषेक वन साईड. तसं आपण कलश वगैरे आणलेलाच आहे, दाखवतो तुम्हाला काय विषय आहे. त्या नारळ पण आणले ना आपण. हां श्रीफळ नाही, आम्ही गावठी आहे, आम्ही नारळ बोलतो, मी गावठी आहे.
गावठी तुम्ही, मग तुमची गावठीची भाषा कुठली?
गुप्ता. हा परत बाई ग, किती ग बाई मी हुशार, खूप लांब गेलं, कोकणकडा पार केलं त्याने डायरेक्ट, विषय क्लोज. ए चल ना, झाली ना झोप तुमची? दिसतोस का तू पका लांबच. तर काय फायनली आपण आता बाले किल्ल्यावरून खाली उतरल्या आणि आता लेण्या वगैरे फिरायचं आहे आता, म्हणजे मंदिर वगैरे फिरायचं आहे.
पण मदत नाही केली आणि उतरायला.
तुला मदत करायला थोडे आले मी माझं ॲडव्हेंचर करायला आल्या, बरोबर का नाही पल्लवी ताई?
बरोबर दादा, तुम्ही म्हणाल तसं. हा, आम्ही हारलो, तुम्ही जिंकलात.
तू तू दादा नको बोलू मला, नावाने बोल, मी तुला ताई बोलीन, तू भरपूर मोठे माझ्याशी, 4 वर्ष.
काय एज आहे तुझं?
हां 19.
काय एज आहे तुझं? सिरियसली?
हां
सिरियसली?
हां माझी बॉडी लँग्वेज बघ कसं आहे, वाटत नाही का?
सिरियसली? नाही.
16 आहे.
हा बाबा जा जा
चला
तू 21 आहेस.
जाऊ दे बाबा, जीव घेतील नाही तर माझे. मी तर पहिले घे
बाकी इथून व्ह्यू बघा चालेल. मी नाही घेणार जीव बाई, मी स्वतःहून जाण एकटा.
का लिहिलेलं नाही मग.
What you mean by 2 तास?
चुप बोलो,
सर मला तुला प्रश्न विचारायचा आहे प्रचित,
बोल ना भावा,
गाईस, पाऊस येतोय थोडा थोडा.
तुला ट्रेकला.
तुम्ही दिसत पण नाही, बोल बोल
अच्छा हां, तर मला तुला प्रश्न विचारायचा आहे, तर तुला ट्रेकिंगला येऊन कसं वाटलं?
ओ शिट, पाऊस आला.
भावा. मी सगळं ना ते कधी सांगणार आहे माहिती आहे का, खाली उतरल्यावर सांगणार आहे काय विषय.
मला आत्ता रिव्ह्यू हवा आहे.
आता रिव्ह्यू नाही, आता माझं मेन काम झालंच नाही अजून भाई.
अच्छा बरं ठीक आहे.
केदारेश्वर शिवलिंग झालंच नाही आपलं, ते मेन आहे का नाही?
हां सॉरी, तुला केदारनाथ बोलायचं होतं का?
नाही नाही, इथे ते शिवलिंग आहे तो, तिथे जायचं आपल्याला भाई, मी त्यासाठी मेन आल्या.
हां ठीक आहे, पोचलो का आपण?
हा मग तिथे ते पहिले दर्शन करू दे, अभिषेकासाठी आपण कलश आणलाय.
ऑलमोस्ट. ठीक आहे, पोचलो फायनली. चांगली गोष्ट आहे.
आले आपले सर्वजण आलेले आहेत, 16चे 16 जण.
बोलतो अजून कोणी पडला कसा नाही रे, बोलतो मला एकाला पडल्याला बघायचं आहे.
मी काय बोललो याला, 1 मिनिट पहिलेच बोललो की कोण पडला नाही रे, मला बघायचं पडताना.
दुसऱ्याच मिनिटाला पडलोय.
सही जा रे हो, सही जा रे हो, सही जा रे हो.
धन्यवाद.
धन्यवाद, मंडळ आभारी बोलो. हा तर काय फायनली आपण आले आता, बघू अभिषेक वगैरे करू कसा काय त्या. एक नारळ पण घेऊन आले आपण, नाही रे? बघू चला आतमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करता आली तर दाखवता काय विषय त्या, नाही आली तरी पण दाखवू. चला बोलो ओम नमः पार्वती पते हर हर.
हेच ते चार खांब, त्यातला एक स्तंभ बाकी आहे फक्त. बोलो ओम नमः पार्वती पते हर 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 हर. केदारेश्वराय शिव केदारेश्वराय हर हर भोले. गर्दी करू नका आपण पण बाकीच्यांना पण दर्शन घेऊ. तर गाईज आमची दोघांची जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे इथं कुठेतरी. नाही रे देवेंद्र, जय बोले जय बोले जय बोले. बाकी काही नाही, फोटो नाही काढला आम्ही कारण की ते योग्य नव्हतं वाटत, कसं जाम गर्दी पण होती इथं. आणि हा नाही चान्स नाही, आम्ही थोडा थांबलो, वैतागून निघलो. बरं जाऊ दे, काय फोटो काढायचा बरं. आणि ते चुकीचं काय वाटलं माहिती आहे का, शिवलिंग आहे ना तिथं वरती उभा राहून फोटो काढताना ते चुकीचं वाटलं जरासा. हा ना, ते फोटो काढून काय मतलब समजतच नाही मला. तर फक्त तुम्ही जर येणार असाल ना तर खाली उभा राहून फोटो काढा शक्यतो, माझं तर असं मत आहे. हा छोटासा बाबू, बस एवढंच बोलू शकतो. हर हर महादेव, जय श्री केदार. चला.
आपण आता ज्या लेणीमध्ये गेलेलो तिकडे महादेवाचं भव्य शिवलिंगाचं मूर्ती आपण पाहिलंच असेल. त्याच्या बाजूला पूर्वी 4 स्तंभ होते, त्यापैकी 3 स्तंभ पडले गेले आहेत. त्या स्तंभाला आपण उल्लेख करतो सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. तर असं म्हणलं जातं की कलयुगचा स्तंभ तो जो उभा आहे तो कलयुगचा स्तंभ आहे. ज्या दिवशी कलयुगचा अंत होणार त्या दिवशी तो स्तंभ पडला जाईल. त्या दिवशी आपल्या पृथ्वीतला कलयुग हा अंत समाप्त होईल आणि सतयुगची परत निर्माण होईल, असं एक मिथ आहे किंवा आपले पूर्वज लोक बोलत आले.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर गाईज आपण ट्रेक डाऊन म्हणजे 2:30 वाजता चालू केलं ट्रेक डाऊन करायला. आता वाजल्या 3 आणि पहिल्या पडावापर्यंत पोहोचले आपण. म्हणजे तो नदी लागलेली ना आपल्याला, ती तो येताना दाखवलेली ना, ते नदीपर्यंत पोहोचल्या. बाकी सगळी जरा पुढे गेल्या, आम्ही दोघं मागं आहो आणि अजून 2-3 जण मागत, म्हणजे असा काही विषय आहे. बाकी काही नाही. जर तुम्हाला इथे यायचं असेल ना हरिश्चंद्रगडला तर एकटा येऊ नका, म्हणजे असं ज्यांना नॉलेज आहे ना त्यांना घेऊन या, किंवा असं समजलं का म्हणजे. आणि येशाल तर म्हणजे ज्या ज्या मजाक मस्ती करू नका, असा विषय आहे सगळा. बाकी आम्ही बालेकिल्ला वगैरे जेवढं पण काय आहे ना गडावर तेवढं सगळं फिरलो, तुम्हाला दाखवले पण काय विषय आहे त्या. बस बाकी काही नाही. पुढं आता बघू जेवणाचा काय होतो विषय. खाली उतरल्यावर जेवणाचा पण असा बंदोबस्त केलेला आहे आपल्या पोरावी.
तर बघू काय विषय होता त्या ना. आता गाडीन मचवत आहे म्हणजे झोपायचं नाही का, कारण की येताना कसं आपण नवीन होतो ना इथं, आपल्या ग्रुपमध्ये ओळखत नव्हतो कोणाला. आता कसं सगळ्यांना ओळखता, आता काय आपलीच पोरं सगळी. चला भेटू पुरं.
उतळ पाणी यात कोणी मुतलेला नाहीये.
घे चल, मार मार, नको उडू नको उडू नको उडू, होय मार मार.
कौचबीत पडल, कौच पडल, कशाला लपडी करतो, कौचबीत पडल.
किती ग बाई मी हुशार, बोल ना मग.
हायच मी हुशार. बाई ग, किती ग बाई मी हुशार.
तर गाईज आपला आता ट्रेक डाऊन झालेला आहे प्रॉपर. इथं धन्यवाद वगैरे दिसायला लागला. नाही नाही, मजा तर आली असेल तुम्हाला. फक्त आता थोडं जेवणाचा वगैरे दाखवता, गाडीनं आम्ही मस्ती केली तर काही दाखवू असा विषय आहे. झोपून तर देणार नाही. काय नाही इथे नाही आपली तिकडचे, बाकी काही विषय नाही. एका मगाशी घेतला नव्हता व्ह्यू, आता घेता. ठीक आहे, चहा ठेवा कोरा, बाकी काही नाही. पुढं मी ब्लॉग आता एंड नाही करणार, पुढं जेवल्यानंतर एंड करीन. बाकी बघू शकता मेन्यू असा काही आहे, दाखवणार. हे आपला मेन्यू आहे.
चपाती खाणार आहे ना
जर
आपलं कोण बाकी अजून?
एम डिग्री आहे. आमची जागा तिकडे आहे बाई, आम्ही गरीब लोक, आम्ही खालीच बसतो. सवय मला खाली बसायला जेवायची. तर गाईज आपला ब्लॉग आपण इथे एंड करू, कारण की आम्हाला उतरावं लागेल आता. म्हणजे आता बघा आपण रायजामध्ये असा विषय आहे. आणि कसं वाटला म्हणजे बद्दल तुम्हाला आता जरा सांगा दोन शब्द.
नाही खरंच prachit खूप असा आवली पोरगा आहे. त्याच्यासोबत आमच्यासोबत तो पहिल्यांदा ट्रेकला आलाय, बट खूप एन्जॉय केले त्याने आणि पाहिजे तशी त्याला इन्फॉर्मेशन भेटली असेल मी आशा करेन.
इन्फॉर्मेशन भेटली पण तुम्हाला मजा आली का नाही सांगा माझ्यासोबत.
नाही खूप चांगलं आहे आणि असं त्याला सपोर्ट करा त्याच्या ब्लॉग्सला. मी त्याचे ब्लॉग्स बघितले, खूप छान आहेत ब्लॉग्स. त्याला असं सपोर्ट करा, आपला भाऊ आहे आणि त्याला असंच पुढे नेत जा.
आपला विषय एकच आहे, आपण हे बघ फेमसाठी करत नाही, आपण फक्त आठवण म्हणून करतो, समजलं का?
येस,
म्हणजे लोकांना आवडतं मग ठीक आहे, तसं काही विषय नाही. बाकी आपण यांच्यासोबत दुसरा पण ट्रॅक करू अजून एक. ह्यो तर आपला
नक्कीच आपला नेक्स्ट दर मंथमध्ये आपला ट्रेक असतो, आपण दर मंथमध्ये जातो.
बघू आता ते घरातून पाठवलं तर जाऊ, तसा काही विषय नाही. बाकी दादा कसं काय तुमचं सांगा ना थोडंफार, तुम्ही सांगितलंच नाही काही, लाजू नका हो. लग्न झालं का तुमचं दादा? लग्न झाले का?
माझं लावून दे.
<laughs> चला देवेंद्र कसं काय, भेटूया आता, कधी भेटायचं बोला.
उद्या भेटू ना लगेच यार.
हे आपण पर्सनल भेटू, पुढच्या ट्रॅकला व्हिडिओ मध्ये भेटू.
हा सेम डिग्री. हे बाकी तुला राग वगैरे नाही येत ना काही असं मी बोलतो आता? बोल ना मग काहीतरी, मग अजून बोल होता भरपूर.
आला तरी काय,
काय बोलणार, शब्द नाही राहिले.
महाराजांचं नाव तरी घ्या आता एकदा जाता आता.
तुझ्यावरती एवढं प्रेम झालंय की आता शब्द नाही राहिला.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की
जय जय. काय विषय तुझा?
काय विषय नाही, निवांत.
आप्पाचा विषय लय आडे, बोल एकदा जोरात.
आपाचा विषय लय आहे, आपाचा विषय लय आहे.
आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे.
हाय हाय.
आहे ना, हप्ते भरले ना आप्पाने यार, असा कसा विषय. चल ठीक आहे ना, मग काय झालंय ते मागची पोरा बोलतो ना आप्पाचं हप्ते थकल्यान, म्हणजे आम्ही बघा असं जुगाड पण केले. बस या ब्लॉगमध्ये एवढाच होता. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि जर इच्छा झाली तर सबस्क्राईब पण करा, म्हणजे पुढे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल असा विषय आहे, बाकी काही नाही. चला जय श्रीराम, हर हर महादेव.